नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण पाच मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरच्या व्हिडिओमधला जोडा, दोन्ही कारोडी सहा सहा दात, दुसऱ्या दुसऱ्या झोपेच्या, दोघीला दहा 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 बारा बारा दिवस बाकी. दोघी कारोड पुऱ्या मापाच्या बटा, दोघी कारोडी दहा दहा बारा बारा दिवस बाकी. दोघी कारोडी पुऱ्या पुऱ्या मापाच्या, टॉपच्या बसची दोन्ही पण सहा सहा दात, दहा ते दहा दहा बारा बारा दिवस बाकी. कारोडची क्वालिटी बघा, चार चार साडे दुसऱ्या दुसऱ्या सहा सहा दात बच्ची. मोकळ्या पाण्या सहा सहा दात कारोडी, चमकदार कारोडी, दोन चेहरे पा कारोडींचे, सहा सहा दात बच्चे. उभी राहून हा शिराद्वारा पा कारोडीच्या. ही पण सहा दात कारोडी, हिला पण दहा बारा दिवस बाकी. पुऱ्या मापाची बच्चे कारोडी. घे गोठे थोडा इकडे. हे एक नंबरचा जोडा, टॉप क्वालिटीचे बच्चे. हे पाहशात की मित्रांनो, जोडा नंबर दोन. ह्या दोन्ही कारोडी, ही इकडली कारोड दुसऱ्यांदा सहा दात, दहा बारा दिवस बाकी. व इकडली काय चार दात कारोड, पहिलं दहा बारा दिवस बाकी. दोन्ही कारोड प्युअर टॉप क्वालिटीचे बच्चे, दोघी दहा दहा बारा बारा दिवस बाकी. एक पहिल्यांदा, एक दुसऱ्यांदा. पुऱ्या मापाचे कारोडी आपण, चार दात सहा दात कारोडी, पहिल्यांदा दुसऱ्यांदा, टॉपच्या कारोडी दोन्ही पण. चार दात कारोड, सहा दात कारोड, कोटा कंडिशन वाले बच्चे दोन्ही. हे दोन नंबरचा जोडा, चमकदार कारोडी. हे पाहिजेत का मित्रांनो, पाचवी नंबरची कारोड, चार दात, पहिलं रू, आठ दिवसाची कच्ची, एकच नंबर टॉपचं वासरी, आठ दिवसाची कच्ची, पहिलं कारोड, चार दात. कारोडची क्वालिटी बघा, प्युअर टॉप क्वालिटीचे ए बी एस, सतरा अठरा लिटर चालणारी कारोडी, पहिलं रूच कच्ची कारोड, अजून अठरा ते एकोणावीस लिटर दूध कारोड पहिलं गाडी भादी गाई आणि कशी क्वालिटी बघा. राहू दे उभी. टॉपचं बच्चा एकदम ए बी एस जाते, लांबल्याचं कारोडी, सडपार अठरा ते वीस लिटर कारोड पहिलं चालू. घ्या गोट. टॉपचं बच्चा एकदम हत्यार वस्तू, एकदम टॉपचा बच्चे. हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण पाच मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. सर्व गाय एकच नंबर टॉप ब्रीडच्या, वीस प्लसच्या गाया सर्व. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी ते असलंच त्यांनी पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. एकूण पाच मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. धन्यवाद.